नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी आणि ऋषिकेश दोघी एकमेकांबरोबर बोलत असतात आणि जानकी ऋषिकेशला समजावून सांगत असते, जर एखाद्यावरती घाव घालायचं असेल ना तर तो चांगलं काम करून घालायचा आणि तुम्ही एवढं चांगलं काम करताय आणि या कामासाठी यांच्या सगळ्यांचा तुम्हाला पाठिंबा आहे. तर मग शेतकरी सुद्धा आता ऋषिकेशला हो हो बोलू लागतात. जानकी ऋषिकेशला म्हणत असते, बघा तुम्ही अर्धे शेतकरी तुमच्या बाजूने आहेत आणि राहिला प्रश्न अर्ध्यांचा, तुम्ही पुन्हा त्यांच्याकडे जा, त्यांना पुन्हा समजवा, त्यांना परत तयार करा. ऋषिकेश बदल घडेल, पण मात्र हात उचलून नाही, जेव्हा सगळे हात उचलून लढतील ना तेव्हा. तर मग आता जानकीचं हे सगळं बोलणं पाहता ऋषिकेश तिला म्हणत असतो, जानकी तुला वाटतंय का गं एवढ्या प्रेमानं समजवल्यानंतर सगळे तयार होतील? त्याच्यानंतर जानकीच्या डोक्याला लागलेलं असतं, त्याच्यामुळे तिला त्रास होत असतो. तर मग ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, चल मी तुला घरी सोडून येतो. पण मात्र याच्यावरती जानकी म्हणते, नाही नाही नको नको, तुम्ही बाजार समितीमध्ये जा, आता माझ्याबरोबर नका येऊ. जानकी चुकून बोलू जाते की ओवीला आणायला जायचंय. तर मग ऋषिकेश विचारत असतो ओवीचं काय? तर मग याच्यावरती जानकी ऋषिकेश बरोबर खोटं बोलत म्हणते की ओवीला शाळेतून पण आणायला जायचंय. जानकी आता तिची बॅग घेते आणि तिकडनं त्रास होत असताना देखील निघून जाते. त्याच्यानंतर आता इकडे सचिन भाऊ ऋषिकेशला विचारत असतात की दादा आता आपण काय करायचं? पण मात्र ऋषिकेशचं याच्यावरती ठाम उत्तर असतं की काही जरी झालं ना तरी सुद्धा बाजार इथेच लागणार. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुमित्राला बाहेर ओवी कुठेच सापडत नाही. मग त्याच्यानंतर सुमित्रा आता इकडे घरामध्ये ओरडत ओरडत ऐश्वर्याला आवाज देत येते आणि तिला म्हणते, आधी हातातली सगळी कामं टाकून इकडे ये. सुमित्राचं बोलणं पाहता अवंतिका आणि सौमित्र दोघी आता बाहेर आलेले असतात. ऐश्वर्याने नानांसाठी गरम पाणी आणि नॅपकिन घेऊन आलेली असते. ते सगळं पाहता सुमित्रा चिडते. ऐश्वर्याच्या हातामधला ट्रे तो सगळा उधळून लावते. सौमित्रा आणि अवंतिका हे दोघे देखील आश्चर्याने बघत असतात आणि ऐश्वर्या लगेच बोलू लागते की आई अहो काय केलं तुम्ही, पाणी गरम होतं, माझा हात भाजला असता. मग आता सुमित्रा लगेच आता इकडे ऐश्वर्याला म्हणते, आणि तू जे दरवेळी आम्हाला चटके देतेस त्याचं काय? कोण आहेस कोण तू आणि तुला अधिकार कोणी दिला आमच्या ओवीला घराबाहेर काढण्याचा? इकडे आता सुमित्राचं बोलणं ऐकता सौमित्रा आणि अवंतिका दोघीही तिच्याकडे आश्चर्याने बघत असतात आणि ऐश्वर्या सुद्धा शांतपणे सुमित्राचं बोलणं ऐकत असते. तर मग सौमित्र लगेच सुमित्राला विचारतो, काय ओवी इथे आली होती? याच्यावरती आता सुमित्रा म्हणते, अरे हो रे, आपली ओवी मला भेटण्यासाठी इथे आली होती, पण या ऐश्वर्याने तिचा अपमान करून तिला घराबाहेर हकलवून दिलं. अरे सौमित्र, काय वाटलं असेल रे त्या एवढ्याशा जीवाला? अवंतिका आता इकडे ऐश्वर्यावरती चिडत म्हणते, अगं ऐश्वर्या तुला मोठ्यांशी बोलायची तर शिस्त नाहीच आहे, पण मात्र लहानांशी बोलताना आणि वागताना जरा नीट वाग गं. अगं तू वहिनींना घराबाहेर काढलंच आहेस, पण मात्र ओवीला घराबाहेर काढताना तुला जराही लाज नाही वाटली का? इकडे आता ऐश्वर्या लगेच अवंतिकावरती माज दाखवत म्हणते, आवाज खाली करून बोलायचा, अर्ध्यापेक्षा जास्त वेळ तुम्ही घरामध्ये नसता, त्याच्यामुळे इथे घरात काय घडतं ना तुम्हाला नाही माहिती. मग त्याच्यानंतर ऐश्वर्या आता सुमित्राला हळू आवाजामध्ये सांगू लागते, आई अहो, मी ओवीला घराबाहेर काढलं कारण ती आता आपली कोणीही नाहीये. अहो ऋषिकेश दादा तुमचं श्राद्ध घालायला निघाले होते आणि तुम्हाला त्यांच्याच मुलीचा पुळका येतोय का? हे बघा आई, तुम्ही एवढं इमोशनल होऊन ना विचार नका करू. आता मला सांगा, ओवीला आजच का तुमची आठवण आली? कारण हा जानकी वहिनीचा प्लॅन आहे म्हणून. तर मग ऐश्वर्याचं बोलणं पाहता सौमित्र लगेच म्हणू लागतो की जानकी वहिनी स्वतःच्या स्वार्थासाठी ओवीचा वापर करेल. अगं सगळेच तुझ्यासारखे चीप नसतात. ऐश्वर्या आता म्हणू लागते, हो ना, मी चीप आहे, तुमची जानकी वहिनी सरळ आहे आणि म्हणूनच तर ती नानांना भेटण्यासाठी वेश बदलून आली ना. तर मग आता ऐश्वर्याचं हे सगळं बोलणं पाहता सौमित्र आणि अवंतिका दोघीही शांत राहतात. तर मग आता ऐश्वर्या लगेच म्हणते, आता का तुमची तोबडं बंद झाली, टेप लागला का तुमच्या तोंडाला? ऐश्वर्या आता सुमित्राचे कान भरत तिला म्हणत असते, हे बघ आई, तिचा पहिला प्लॅन फ्लॉप झाला, आता तिने ओवीचा प्लॅन करून दुसरा प्लॅन आखलाय. ओवीच्या पाठोपाठ ती जानकी वहिनी सुद्धा आपल्या घरामध्ये आली आणि तिने नानांचं काही बरं वाईट केलं म्हणजे. सुमित्रा आता इकडे ऐश्वर्याला म्हणते, हे बघ, नानांची काळजी घेण्यासाठी मी समर्थ आहे, पण मात्र माझ्या नातीशी वाटेल तसं वागण्याचा अधिकार तुला कोणीही दिलेला नाहीये. ऐश्वर्या लगेच सुमित्राला इमोशनल ब्लॅकमेल करत म्हणते की अधिकार नाही म्हणजे? अहो आई, ती लोकं तुम्हाला सावत्रपणा दाखवून गेली आणि मला म्हणताय की अधिकार नाही म्हणजे मी तुमची कोणीही नाही का? जिच्याबद्दल तुम्हाला एवढी काळजी वाटते, जिच्याबद्दल तुम्हाला एवढी आपुलकी वाटते, तिच्याच आईने आपल्या नानांना मारण्याचा प्रयत्न केला होता आणि ही गोष्ट तुम्ही पुन्हा पुन्हा का विसरताय? सुमित्रा आता ऐश्वर्याला म्हणत असते, अगं पण ऐश्वर्या, तू जानकीचा राग इकडे ओवीवरती का काढतीयेस? की तू हे सगळं मुद्दाम करतीयेस? हे बघ, या घरामध्ये कोणी राहायचं कोणी नाही राहायचं तो अधिकार अजूनसुद्धा माझ्याच हातामध्ये. तू तो अधिकार तुझ्या हातामध्ये घेण्याचा प्रयत्न करू नकोस आणि जर तू पुन्हा असं हे सगळं काही केलंस ना तर माझ्यासारखी वाईट दुसरी कोणी नाही, लक्षात ठेव. इकडे आता आता सुमित्रा अशी ऐश्वर्याला बोलली हे पाहता सौमित्रा आणि अवंतिका यांच्या दोघांनाही बरं वाटलेलं असतं. त्याच्यानंतर आता ऐश्वर्या रागातच लगेच तिकडनं निघून जाते. इकडे सौमित्र अवंतिका लगेच सुमित्राला शांत करण्यासाठी येतात. तर मग त्याच्यानंतर इकडे सौमित्र आता सुमित्राला म्हणतो की आई तू शांत हो, ओवी इथे आलेली आपल्या कोणालाच कसं काही नाही कळलं. सुमित्रा आता म्हणत असते, हो ना, आणि त्यात मला ओवीची खूप काळजी वाटते, तो एवढासा जीव, त्यात तिची तब्येत बरी नाही, उन्हातानामध्ये कुठे हिंडत असेल काय माहिती. सुमित्रा अवंतिकाला म्हणते, तू एक काम कर, तू जानकीला फोन लाव आणि विचार की ओवी घरी सुखरूप पोहोचली की नाही. आता इकडे अवंतिका जानकीला फोन लावत असते पण मात्र फोनच लागत नसतो. आता हे सगळं पाहता सुमित्रा व बाकीचे खूपच घाबरून जातात. सुमित्रा आता घाबरत म्हणत असते, अरे देवा, म्हणजे आता आपली ओवी कुठे असेल? मग त्याच्यानंतर ओवी आता एका कट्ट्यावरती रडतच बसलेली असते आणि तेवढ्याच समोर रस्त्यावरनं जानकी सुद्धा येत असते. जानकी चाललेली असताना समोर तिला ओवी दिसते. जानकी लगेच इकडे तिकडे पाहते आणि ओवीच्या जवळ येते. जानकी आता ओवीला विचारते, अगं ओवी काय गं, अशी इथे एकटी का बसली आहेस? तर मग ओवी जानकीला म्हणू लागते, मला माहिती होतं की आपलं घर या दिशेला आहे आणि मला माहिती हे सुद्धा होतं की तू इथनंच येशील, म्हणून मी इथे बसले होते. मी जर अचानक घरी गेले असते तर तू मला शोधत बसली असतीस. तर मग जानकी आता म्हणू लागते, अगं पण मी तुला घरी सोडून आले होते आणि तू आजीला भेटायला गेली होतीस ना.
भेटलीस का तू आजीला? ओवी आता रडत रडत जानकीला सांगत असते, मी आजीला भेटायला गेले होते पण ऐश्वर्या आंटीने मला हकललं आणि मला म्हणाले की इथे परत कधीच यायचं नाही. आता ओवी घडलेला सगळा प्रकार आता इकडे जानकीला सांगत असते. म्हणजेच की ऐश्वर्या ओवीबरोबर कसं कसं वागली ते सगळं ओवी आता जानकीला सांगते आणि ते ऐकल्यानंतर तर जानकीला सुद्धा खूप वाईट वाटतं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सारंग ऑफिसवरनं आल्यानंतर अवंतिका आणि सौमित्र दोघी आता ऐश्वर्याने केलेलं घाणेरडं काम आता इकडे सारंगला सांगतात. तर मग आता सारंग लगेच म्हणू लागतो की असं कसं वागू शकतात त्या, ऐश्वर्या चुकीचं वागल्यात. मग सौमित्र लगेच हसत म्हणतो, चला कशावरती तरी आपलं एकमत झालंय. हे बघ सारंग, मला तुझ्याशी भांडायचं नाही, मी फक्त शांतपणे तुझ्याशी बोलतोय. हे बघ, त्या ऐश्वर्यामुळे आपल्या घरामध्ये वाद होत आहेत, आईला खूप त्रास होतोय, आपल्या दोघांमधल्या गोष्टी मारामारीपर्यंत गेल्या. जानकी वहिनी घराबाहेर आहे पण तरीसुद्धा तिला तिथे सुद्धा त्रास दिला जातोय आणि आज ओवीला घराबाहेर हकलवून ऐश्वर्याने तिच्या लिमिट क्रॉस केलाय. आणि आता अवंतिका म्हणत असते, सारंग भाऊजी हे सगळं खूप चुकीचं आहे. हे बघा आम्ही इथे घर जोडायला आलोय पण मात्र त्या ऐश्वर्यामुळे घरामधलं अंतर तर आणखीनच वाढत चाललंय आणि हे जर असंच सुरू राहिलं ना तर आपण एक दिवस एकमेकांचे चेहरे सुद्धा नाही बघणार. आज तिने ओवीला घराबाहेर काढलंय आणि उद्या सेम गोष्ट तिने आईंबरोबर केली तर मग सारंग सुद्धा त्यांच्या दोघांचंही बोलणं शांतपणे ऐकत असतो. मग त्याच्यानंतर सौमित्र म्हणतो, हे ना कुठेतरी थांबायला हवं आणि हे सगळं कोणीतरी थांबवायला हवं. ओवीला असं घराबाहेर काढलं हे पाहता जानकी सुद्धा भयंकर चिडलेली असते आणि ऐश्वर्याची ओवीला घराबाहेर काढण्या इतपत एवढी हिंमत झाली हे पाहिल्यानंतर जानकी तर खूपच चिडते आणि आता ओवीला घेऊन लगेच इकडे रणदिव्यांच्या घरी म्हणजेच की ऐश्वर्याला जाब विचारण्यासाठी येऊ लागते. पण मात्र जानकी आता मध्येच थांबते. जानकी आता विचार करत म्हणते की जर अशी तडकाफडकी ऐश्वर्याला जाऊन जर काही बोलली तर ती परत सगळ्यांचं मन कलुषित करेल आणि ऋषिकेश घरच्यांमधलं अंतर पुन्हा वाढेल. तर मग जानकी अशी मध्येच थांबली येते पाहता ओवी लगेच जानकीला म्हणते, अगं आई काय झालं, आता तू ऐश्वर्या आंटीला ओरडशील ना, तिने मला आजीला भेटू सुद्धा नाही दिलं, तिने मला घराच्या बाहेर हकललं, आई तू ओरड आता तिला. त्याच्यानंतर आता इकडे जानकी ओवीला म्हणू लागते की ओवी, जो त्रास तुला झालाय ना त्याची शिक्षा ऐश्वर्या आंटीला नक्कीच मिळणार आहे, पण आता नाही तर योग्य वेळ आल्यानंतर. त्याच्यानंतर ओवी आता म्हणू लागते, आई तुम्हाला ज्या ज्या गोष्टी सांगत आली आहेस त्या गोष्टीमध्ये जी कोणी वाईट लोकं असतात ना त्यांना शिक्षा मिळते आणि मग मला सांग ऐश्वर्या आंटीला का शिक्षा नाही मिळत आहे, कधी मिळणार आहे तिला शिक्षा? मग याच्यावरती जानकी आता म्हणते की मिळणार, तिला सुद्धा शिक्षा नक्की मिळणार, देव तिला शिक्षा देणार आहे. तिने तुला घरातून हकललं ना, पण एक गोष्ट लक्षात ठेव, आपला अपमान झाला म्हटल्यानंतर आपण काय लहान नाही होत. तुला मी ध्रुव ताऱ्याची गोष्ट सांगितली ना तर त्याचा सुद्धा असाच अपमान झाला होता, त्याला त्याच्या जागेवरनं खाली खेचण्यात आलं होतं. पण मग त्याच्यानंतर तो असं रडत बसला होता का? त्याने निश्चय केला, तप केलं, देवाला प्रसन्न केलं, असं स्वतःचं अढळ स्थान निर्माण केलं की त्याला तिथून कोणीच खाली खेचू शकणार नाही. आणि आपल्याला सुद्धा आपलं असंच अढळ स्थान निर्माण करायचं आहे आणि जिथून आपल्याला कोणीही हकलू शकणार नाही. ओवीला सुद्धा जानकीचं हे सगळं बोलणं पटत असतं.
आणि मग त्याच्यानंतर ओवी रडत असताना जानकी आता ओवीचे डोळे पुसते. जानकीसुद्धा आता ठरवते आणि एक ना एक दिवस हे नक्कीच होणार. आणि मग त्याच्यानंतर ओवीसुद्धा जानकीला ओके म्हणते. जानकी आणि ओवी दोघी एकमेकींच्या गळ्यामध्ये पडतात. त्याच्यानंतर आता इकडे जानकी ओवीला म्हणते, ओवी मी तुला एक गोष्ट सांगते, तू ऐकशील का? सॉरी म्हणजे मी तुला चुकीचं सांगतेय. मी तुला गोष्टी लपवायला सांगते, पण मात्र ही गोष्ट चांगल्यासाठी आहे. तुला माहिती आहे ना की तुझे बाबा किती दुखावले गेलेत? त्यांना हे सांगू नको तू आजीला भेटायला गेली होती आणि ऐश्वर्याने तुला असं ढकलून दिलं. ऐश्वर्या आंटी तुझ्याशी असं वागली हे सांगू नको, नाहीतर या गोष्टीचा त्यांना खूप त्रास होईल आणि मग ते त्याच्यानंतर कसे वागतील ना माहीत नाही, त्यांच्यासाठी तरी. मग त्याच्यानंतर ओवी आता म्हणू लागते की मी बाबांना नाही सांगणार, हे आपलं सिक्रेट आहे. ओवीसुद्धा आता जानकीला प्रॉमिस करते. त्याच्यानंतर आता ओवीचं लक्ष जानकीच्या डोक्याकडे जातं आणि ओवी लगेच जानकीला विचारते की आई तुझ्या डोक्याला काय लागलंय गं? आता ओवीच्या अशा बोलण्यानंतर जानकीला तिला काय उत्तर द्यावं काहीच समजत नसतं. जानकी ओवीला म्हणते, अगं काही नाही, असं बारीकसं खरचटलंय, होईल ते लवकर बरं. मग त्याच्यानंतर जानकी आणि ओवी दोघीही घरी जाण्यासाठी निघतात. तर मग आता जानकी स्वतःचीच विचार करत म्हणत असते की सॉरी ओवी, मी तुला अशी लपवाछपवी करायला सांगते, पण मात्र मला माझं घर जपायचंय. ऋषिकेशला जर ही गोष्ट कळली तर ते काय करतील काहीच माहिती नाही. त्यानंतर आता इकडे सौमित्र सारंगला समजावून सांगत असतो आणि तिला म्हणत असतो, हे बघ आजपर्यंत तू काहीही बोलला नाही, पण मात्र त्या ऐश्वर्याने आपल्या ओवीला घराबाहेर हकललंय. एरवी ओवीकडे जर कोणी नजर वर करून जरी बघितलं असतं ना तरी सुद्धा या गुलाबजाम काकाने त्याची बरोबर उतरवली असती. अरे सारंग कुठे गेलाय रे आज तो काका? मी म्हणतो की जा तुझ्या बायकोकडे, तिला जाब विचार की तुझी ओवीला घराबाहेर काढण्याची हिंमत कशी झाली. तर मग आता सारंगसुद्धा म्हणतो की दादा विचारेल आणि मी आत्ताच जाऊन विचारतो. आणि सारंग लगेच आता रागातच ऐश्वर्याला जाब विचारण्यासाठी तिच्याकडे जातो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अवंतिका आता इकडे सौमित्राला म्हणते, सौमी मला एकाच गोष्टीची भीती वाटतेय, ओवीबरोबर हे जे काही झालं ते आता जानकी बहिणीला कळल्यानंतर त्यांना काय वाटेल. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऋषिकेश घरी आलेला असतो. ऋषिकेश दार वाजवतो. जानकी दरवाजा उघडताच ऋषिकेशला विचारते, काय झालं, तुम्ही भेटलात का शेतकऱ्यांना? पण मात्र ऋषिकेश शांत शांतच असतो. आता ऋषिकेश जानकीला विचारत असतो की मला सांग तुझी जखम कशी आहे, तुला आता बरं वाटतंय का? पण मात्र जानकी म्हणते की हो बरी आहे मी. अहो तुमचं शेतकऱ्यांशी काही बोलणं झालंय का? तर मग आता ऋषिकेश लगेच जानकीला सांगू लागतो की मी शेतकऱ्यांना भेटलो सुद्धा आणि त्यांच्याबरोबर बोललो सुद्धा. अगं जानकी कोणी काहीही बोलायला तयार नाहीये. आज जो काही प्रकार झालाय त्याने दोन पावलं सगळे मागे गेलेत. मग त्याच्यानंतर आता जानकी म्हणू लागते, अहो मग अशी कशी सगळ्यांनी एवढ्या लवकर हार मानली? तर मग आता इकडे ऋषिकेश म्हणू लागतो, सयाजीरावांचा धाक एवढा आहे की कोणी काहीही बोलायला तयार नाहीये. मला तर असं वाटतंय की माझी एवढी चांगली योजना धुळखात पडणार. तर मग आता जानकी सुद्धा निश्चय करते की नाही, असं मी काही नाही होऊ देणार. ऋषिकेश माझ्याकडे एक उपाय आहे, पण तो माझ्या पद्धतीने मी हँडल करेल. पण मात्र ऋषिकेश जानकीला म्हणत असतो की नाही जानकी, तू मला तर वाटतंय की या सगळ्यामध्ये पडूच नकोस, आधीच या प्रकरणामुळे तुला खूप त्रास सहन करावा लागला. तर मग जानकी ऋषिकेशला म्हणू लागते, अहो ऋषिकेश कसं आहे माहिती का, कुठलंही युद्ध आपल्याला जिंकायचं असेल ना तर रक्त घाम हा गाळावाच लागतो. तुम्ही घाम आणि अश्रू गाळले, माझं रक्त गेलंय एवढंच. मग त्याच्यानंतर ऋषिकेश आता जानकीला विचारत असतो, बरं मला सांग तू त्यांच्याशी काय जाऊन बोलणार? याच्यावरती आता जानकी म्हणते, ती गोष्ट तुम्ही आता माझ्यावरती सोडा. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऐश्वर्या सयाजीरावांशी फोनवरती त्यांच्या रूममध्ये बोलत असते. ती सयाजीरावांना सांगत असते की त्या म्हातारीला मस्ती आली. अहो त्या ओवीला घराबाहेर काढलं तर ती म्हातारी माझ्यावरती धावून आली. आता बसली असेल तोंड फुगवून, मला जायचं आणि परत मनवायचं. डॅडा मी हेच करत आली का आयुष्यभर आणि त्याच्यासाठी हेच करणार आहे का? अहो मेन म्हणजे कशासाठी आली आहे मी इथे? हे सगळं ना त्या जानकीमुळे होतंय आणि मी तिला चांगलीच अद्दल घडवणार आहे. इकडे आता सयाजीराव सांगू लागतात तर ऋषिकेशला सुद्धा चांगलीच अद्दल घडवली आहे. तो मला नडून शेतकऱ्यांबरोबर बाजार भरवायला बसला होता. मी असा डाव खेळलाय ना तर मी त्या ऋषिकेशला आणि त्याच्या योजनेला चांगलंच हाणून पाडलंय. अगं तो कमिशन न घेता स्वस्तात माल विकायला बघत होता. मग असं जर झालं तर आमचं आणि तुमचं कसं काय घर चालणार? असं होऊन ना अजिबात नाही चालणार. मी त्या ऋषिकेशचा कधीच फायदा नाही होऊ देणार. बिझनेसमध्ये मी त्या ऋषिकेशला कायम नडत राहणार. आणि याच्यावरती ऐश्वर्या म्हणते, आणि घरामध्ये मी त्या जानकीला. तेवढ्यात लगेच आता सारंगचा आवाज येतो. तर मग ऐश्वर्या आता इकडे सयाजीरावांना म्हणते की डॅडा मी तुम्हाला थोड्या वेळात कॉल करते. आणि ऐश्वर्या फोन बंद करून टाकते. आता इकडे सारंग रूममध्ये येतो. सारंग ऐश्वर्यावरती ओरडत म्हणतो, ऐश्वर्या अजून काय केल्याने तुमच्या जीवाला शांतता मिळणार आहे हे सांगाल का मला? अहो ती जानकी वहिनी तुमच्या वयाची आहे, पण ओवी, अहो एवढ्या लहान जीवाला तुम्हाला घराबाहेर हकलवून देताना काहीही वाटलं नाही का? अहो ऐश्वर्या एवढ्या निर्दयीपणे तुम्ही कसं काय वागू शकता? त्याच्यानंतर आता इकडे ऐश्वर्या हळू आवाजामध्ये भोळा चेहरा करत सारंगला म्हणते, घरच्यांचे माझ्या विरोधामध्ये कान भरून झाले का? तर मग सारंग म्हणू लागतो, कान भरून झाले ना, पण मग आता सांगा की तुम्ही ओवीला घराबाहेर काढलं नाही का? फक्त मला हो की नाही सांगा. तर ऐश्वर्या लगेच बिनलाजापणाने हो म्हणते, मीच काढलं ओवीला घराबाहेर, पण मात्र सारंग घरचे जे चित्र तुम्हाला रंगवून दाखवतायत ना तसं काहीही नाहीये. सारंग मी तिच्याशी नीट बोलून तिला नीट समजावून तिला घराबाहेर पाठवलं आणि मग त्याच्यानंतर मला आपल्या घरामध्ये वाद नको होते. तर मग सारंग म्हणतो, वाद नको होते म्हणजे? अहो त्या ओवीमुळे आपल्या घरामध्ये काय वाद होणार आहेत? ऐश्वर्या सांगू लागते, मी जर ओवीला जर आज आईंना भेटू दिलं असतं तर आता ओवी परत उद्या घरी आली असती. हळूहळू आईंना ओवीची सवय लागली असती, लळा लागला असता आणि याच गोष्टीचा जानकी वहिनीने फायदा उठवला असता. आणि मग पुढच्या वेळेला जानकी वहिनीने ओवीला आपल्या घरी पाठवलं नसतं. आई ओवीला भेटायला कासावीस झाल्या असत्या. मग तुमच्या हुशार जानकी वहिनीने आपल्यासमोर अट ठेवली असती की तुम्हाला जर ओवीला भेटायचं असेल तर आम्हा दोघांनाही घरामध्ये बोलवावं लागेल आणि ते सुद्धा कायमचं. नाना आता कुठे हातवारे करून बोलायला लागले. त्याच्यामध्ये जर जानकी वहिनी इथे कायमची राहायला आली असती तर काय झालं असतं? तर मग ऐश्वर्याचं हे पानसट बोलणं इकडे सारंगला सुद्धा पटत असतं आणि सारंग सुद्धा ऐश्वर्याच्या बोलण्यावरती विचार करत असतो. ऐश्वर्या आता म्हणत असते, या सगळ्याचा अंदाज तुम्हा कोणाला का नाही येते? हे सगळं घडू नये म्हणून मी ओवीला घराबाहेर काढलं. पण तुम्हाला जर असं वाटत असेल तर मी चुकली आहे, मी काहीतरी चुकीचं केलंय, तर तुम्ही ओवीला परत बिनधास्त घरी बोलवू शकता. हे बघा सारंग, मी फक्त आपलं घर सावरते आणि जर एवढ्याच त्या जानकी वहिनीला आणि ऋषिकेश दादाला आपला पुळका आहे तर ते का आपलं नुकसान करायला निघालेत सांगा मला.
पण मात्र या गोष्टीबद्दल सारंगला काही माहीतच नसतं. ऐश्वर्या सांगू लागते, अहो डॅडा मगाशी तुम्ही आलात तेव्हा मी फोनवरती होते ना, तेव्हा मी माझ्या डॅडांशी बोलत होते. त्यांनी सांगितलंय की ऋषिकेश दादांनी तुमची वाट लावायची पूर्ण तयारी केली आहे. बाजार समितीचे भाव मोडून टाकून त्यांनी शेतकऱ्यांना भडकवलंय. मला सांगा या सगळ्यामुळे आपल्या कंपनीचं किती नुकसान झालं असतं, याचा जरा तरी आता तुम्हाला अंदाज आहे का? मग त्याच्यानंतर सारंग आता म्हणू लागतो, बापरे आता आपण काय करायचं? ऐश्वर्या आता म्हणू लागते, तुमचे सासरे म्हणजेच की माझे डॅडा, त्यांनी हे सगळं घडण्यापासून थांबवलंय. म्हणजे माझ्या डॅडांनी तुमची कंपनी वाचवली आणि तुमचं घर वाचवलं, आणि तरीसुद्धा सारंग तुम्ही मला जाब विचारताय. ऐश्वर्या आता असा भोळा चेहरा करत असते. मग सारंग आता ऐश्वर्याला म्हणू लागतो की नाही ऐश्वर्या, तसं काहीही नाहीये. काय झालं, मी घरी आलो आणि सौमित्रनं मला हे सगळं सांगितलं. मग त्याच्यानंतर ऐश्वर्या म्हणू लागते की सारंग प्लीज तुम्ही सौमित्रच्या नादी नका लागू. अहो ते या घरामध्ये राहून सुद्धा जानकी बहिणींचीच बाजू घेतायत. अहो सारंग तुम्हाला माहिती नाहीये, तुम्हाला कळत नाहीये, ते दोघेही ऋषिकेश दादांना सामील आहेत. पण सारंग मी तुमच्याशी या घराशी खूप प्रामाणिक आहे आणि तुम्हाला आता तरी पटतंय ना मी असं हे सगळं का केलं असेल ते. ऐश्वर्या आता सारंगला फुगवून देते आणि मग त्याच्यानंतर सारंगला असं गोड गोड बोलत आपल्या जाळ्यामध्ये ओढल्यानंतर ऐश्वर्याचा प्लॅन आता सक्सेसफुल झालेला असतो आणि सारंगला सुद्धा ऐश्वर्याचं बोलणं एकदम चांगल्या पद्धतीने पटलेलं असतं. त्याच्यानंतर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ऋषिकेश आता ओवीच्या जवळ बसलेले असताना ऋषिकेश ओवीला म्हणतो, ओवी होमवर्क नाही करायचा? त्याच्यावरती आता ओवी म्हणते, अहो बाबा आज शाळेला सुट्टी होती आणि म्हणूनच तर मी आज बाहेर गेले होते ना. ऋषिकेश विचारतो की बाहेर कुठे गेली होती, तर मग ओवी सांगते की आजीला भेटायला. आता ऋषिकेश आश्चर्याने ओवीकडे पाहायला लागतो आणि आता ओवी यातून नेमकं कसा मार्ग काढेल. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकी आणि गावातल्या बायका घेऊन ती आता सयाजीरावांकडे आलेली असते. तर मग सयाजीराव जानकीला म्हणतात की तुझ्यामध्ये दम असेल तर तू शेत नांगरून दाखव. तू जर शेत नांगरून दावलंस ना तर मी शेतकऱ्यांच्या मध्ये कधीच येणार नाही. तू जर पैज हरलीस तर तू आणि तुझ्या नवऱ्याने तोंडातून बाजार हा शब्द काढायचा सुद्धा नाही. तर मग जानकी सुद्धा आता निडरपणे सयाजीरावांची ती अट मंजूर करते आणि त्याच्यानंतर सयाजीरावांसमोर बिनधास्त येऊन उभी राहते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.